अरे भैया, वीडियो निकाल रहा है भाई.
नीचे नीचे.
ए जया.
गोली, इकडे ये.
हमारी बहुत जिल्ली है तो हम कुछ नहीं बोले.
अरे, साहेबांना उचलून आणलाय. चाललोय आम्ही हरभजन सिंग बाबा मंदिर. हा रस्ता बघा.
स्टोरी क्या भाई, तो पाणी गाडी.
बघ ना कसं बरफ या झाले बघा. हर महादेव.
हर हर महादेव.
इथे बाबा हरभजन सिंग मंदिर चला जाऊ आता. आहे बाबा हरभजन सिंग इथलं बाबा मंदिर, इंडियन आर्मीने बनवलेलं आहे हा. हे ऑफ शहीद झाल्यानंतर पण आपल्या देशाची सुरक्षा करतात. आता पण कुठे काय होणार असेल तर ते आर्मीच्या स्वप्नात येऊन सांगतात का कसं काय होणार, कुठं काय. चला, मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ बाबाचे आणि मग पुढच्या ठिकाणी जाऊ. आहे बाबा हरभजन सिंग यांचं मंदिर. नंतर स्पिरिच्युअल वॉटर आहे इथं. पाणी न ले, हे किसी दुसरे का पाणी है. चला, इथलं आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे बाबाचं. हा आपला देशाचा तिरंगा, आपली आनमान शान. चला, आता दुसरा एक लेक आहे, तिथे जाऊ. मग तिथून नंतर मग काहीतरी नाश्ता करू. तोसमोगो लेकवर बघा, याक डोंगरा लेकचा पाणी बघा कसा बरफ झाले, बरफ. तोसमोगो लेक. चला, फोटो काढू.
मला काय
बघू, याक रायडिंग करायची तर करू.
राहू दे हे लग रहा शिंगणा.
बाई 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 बाई, तुझी डायरेक्ट अशी बसल ना टांग.
ए जया.
गोली, इकडे ये. आता आलो इथं, मॅगी खाऊ.
ओनली चिकन.
ना मग पुढे जाऊ.
Only chicken.
ये देखो हमारा गोली. ए गोली, ती कशी आवाज देत. गोली, इधर है, इकडे ये.
ए या येता ग, ए याकचा या येता ग, लॅकची शेपूट.
अरे भैया व्हिडिओ निकाल रहा है भाई.
नीचे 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 रखो, नीचे रखो. हाँ.
आपल्या महाराष्ट्रात आलेले आहेत अखिलेश यादव. काय किती ठोकल्या आजपर्यंत?
जय हम
बतावा ना प्रतापगड वाला.
हमारा एक प्रताप, हम गए थे वैष्णो देवी दर्शन के लिए, माता रानी. आते वक्त थोड़ा हो गया लड़ाई.
हाँ.
एक दिन से हम कड़ा भाई नाम से जानते हैं, बच्चे लोग छोटे हैं.
वो जानते हैं हम. जानते हो तो मैंने बहुत बार सुना है.
साइड साइड तो क्या हुआ, हो गया मैटर. अभी हम कुछ ज्यादा बोल नहीं सकते हैं. हमारी जिरली
एक एक क्लास.
जिया है बिहार के लाला. अभी हमारी जिरली, अभी हमारी बहुत जिरली है तो हम कुछ नहीं बोलते.
Powerful people make places powerful.
थंडीमध्ये मॅगी की मजा, पहाडो में मॅगी की मजा आहे हो बघ.
बाई.
मोमोज, मॅगी. आमचा मॅगी विगी खाऊन झालेला आहे. Maggi, momos, Y bye Maggi.
मन सूप झालेला आहे.
पहाडो में मॅगी. आता आपले विधायक जे आहेत त्यांना तुमचं काय मत आहे?
आमचं मत माझंच आहे.
हा? जिरली ना? तो तुम आए थे वो रास्ता कैसा था?
डांबरी था.
डामर का रास्ता था क्या? ठीक है, चलो अभी जाते हैं वही डामर के रास्ते पे, रूम पे जाते हैं हम, फिर मिलते हैं बाद में रूम पे.
बोले हमें ताली बजाने.
मिलो रूम पे. विधायकजींचे स्वागत करत आहोत आपण. त्यांनी त्यांची जिरोले, त्यांची त्यावेळी जिरोले म्हणून त्यांचं स्वागत. नाही, नाही, हे असं विधायक घेतल्यावर.
तुझी गरज आहे.
इकडून जे ना.
हा हा, हे खतरनाक फोटो होला असता इथं. मग तो नजारा भाई, हा बघा कसा नजारा.
ये रे.
आपले साहेब, अरे साहेबांना उचलून आणलाय, साहेबांना मुलव्याध झालाय वाटतं. चेकपोस्ट हेडक्वार्टर इथे या द्यायला लागतं वाटतं.
सांगताना
आम्ही चाललो म्हणून असा.
नाही नाही, हा सगळीकडे आर्मी वाल्यांचा ना, पोलीस वाल्यांचा ना.
त्या गाडी हली गेली त्याचा रिपोर्ट द्यायला लागतं इथं.
रिपोर्ट द्यावा लागते, नंबर बिंबर लिहून घेतात, लायसन नंबर कवा कवा लिहून घेतात नंतर तुझ्या.
चला, सिक्कीम पोलीस चेकपोस्ट.
आपलं फोटोवाली ती.
आता तर फिरून आलोय आपण. एक गाडी आपली आले, एक गाडी मागे येते. आता मस्त जाऊ, थोडा आराम करू, नंतर मग येऊ. मग मागे मॉल आहे आपला. आपला म्हणजे आपला मॉल नाही, आपला नाही भाई, <laughs> यो मॉल आहे. नंतर मॉल मध्ये जाऊ, इथे एक मंदिर आहे बघू, नंतर मंदिर मध्ये जाऊ आणि मग MG रोडला जाऊ. चला आता रूम मध्ये जाऊ, थोडा आराम करू, भेटू थोड्या वेळात इव्हिनिंगला. Bye bye.
चला, झोपेतून उठलो आपण. मस्त आता चहा बनवले, बघू कसा बनतं. दूध पावडर, साखर न चहापत्ती, गरम पाणी. चहा पिऊ न मग जाऊ बाहेर फिरायला.
जाऊ फिरायला आपण.
चला. तोडका मोडका बनवले, ठीक आहे. दूध पावडर, दूध पावडरवाला चहा. चला आता मस्त जाऊ, चहा पिऊन लगेच जाऊ बाहेर. हे झालं पाहिजे बाहेर. काय करणार काय? चला, चला, हे बघ चाललंय. ए, कुठं आल्या आपण? जाऊ आता मॉल मध्ये. हे बघा, इथं मॉल आहे. काल गेलो नव्हतो, बाहेरच होतो. आता जाऊ मॉल मध्ये. बाकीचे गेल्यात आपले, अर्धे MG रोडला गेल्यात. भूषण भाई येतो मागून, त्याला घेऊ आता, जाऊ मग मॉल मध्ये. हा मॉल कसा आहे? हा West Point, full lighting बिटिंग फुल. चला, भूषण फिरायला आपला. जाऊ वरती. आपली पोरावरती गेलेली आहेत अर्धी. बघा, फुल लाइटिंग बिटिंग फुल आहे इथं. ए, फोन कर त्याला. ए, फोन कर कुठे तिथं सोनं येता का रे? ये तिघ तीन पोरी ना फिरवत गौशा. आता गपची बोल्या इकडे कल्टी मारून.
तो एक
तो बघ अजून टाइमपास कुठे गेला का माहित.
तुम्ही दोघं झाले.
दोघं झाले आम्ही, भूषण ना मी. हे बघ, आता पण केसा बिसा नीट करत होता. ते पोरांना काही जहाजा तर नाही, नुसतं मोकाट फिरतात. गोली गेला त्यांच्यावर. दोघं यांची क्रिसमस अजून खपली नाही वाटते. ठीक आहे, चल आपल्याला फोटो तर काढू इथं अजून काय. पोरा फुल फायदा जे घेतले दरात फोटो काढी घेतले. पोरा ऐकत नाही. ये गरीब बघ ना, पोचतोय बघ का भाईची पोच क. <laughs> कार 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 येतो न भलतेच कामन बिझी आहे. बाईचा जीव गौरव बघ, बुटाची लेस बाजी घेतली बाई. यो बघ शेड बघतो नुसता.
आमदाराचा पोऱ्या.
आमदाराचा. चला, मॉल फिरून झालेला आपला. आता जाऊ जेवू. खरं सीड्या बंद झाल्या? नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चला आता जेवू, मग जेवून MG रोडला जाऊ, थोडा काही शॉपिंग करू, गार्डन बेल बेल काय जेवू, मग जाऊ रूममध्ये, फोटो बिटो काढू, मग जाऊ.
प्लास.
चला बाहेर आलो, जाम थंडी वाजत बाहेर, मस्त आतमध्ये मस्त गरम गरम होतं, बाहेर जाम थंडी आहे. सेंट्या काका, ओ सेंट्या काका, तरी फोटो व्हिडिओ खपत नाही तरी चाललो. चला आता खपला, बस झाला. 9 वाजता जेवण बंद होतं, आता जाऊ मग जेवू, नंतर मग जाऊ, नंतर जेवल्यानंतर वॉकिंगला MG रोडला, तिथून काहीतरी घेऊ थोडासा. बघा क्लास मॉल, सिक्कीम एक नंबर सिटी आहे. गँगटॉक, सिक्कीम में गँगटॉक. तर उद्या जाणार आहे आपण पेलिंगला. उद्या पेलिंगला जाऊ मॉर्निंगला आणि मग पेलिंग करून नंतर बघूया कसं काय दाखवतो तुम्हाला उद्या पेलिंगमध्ये काय काय फिरायचं आहे. चला जेवण करू आता, बघू काय आहे जेवणामध्ये, भेटू पुढे. जेवणाचा टायमिंग आपला 9चा दिलेला आहे, म्हणून आता प्लॅन चेंज, जाऊ MG रोडला, तिथून फिरू थोडासा, काय घेऊ, मग जेवायला येऊ, मग परत बाहेर फिरायला येऊ. जेवायचा, खायचा, फिरायचा, खायचा, फिरायचा, खायचा, फिरायचा, बास. चलो बघा कशा पायऱ्या, पायऱ्या चढून उतरूनच आपला या भूक जास्त लागायची बारी. हे इकडं मॉल, हे इकडे MG road, नाही इथं आमची रूम गँगटॉक प्राईम. बघा 8:45 वाजलं, अर्धे शॉप बंद पण झाले, पब्लिक पण कमी झाली, नाही तर फुल पब्लिक असते इथे. सेलिब्रिटी. ए ये बड्डे ना हे तुझा. आला बंद झाली जाम दुकानं, बंद झाली रे जाम. इथे समोर झालो चला. नाही फोटो काय देतो, गिफ्ट शॉप, गिफ्ट शॉप होतो. इकडे जाऊ चला, इकडे जाऊ चला. क्या यार चुलपी क्या बोलते इसको? चुलपी याक के दूध से बनता है ये.
चॉकलेट.
बाईनी घेतल्या ना उलटीचा बंदोबस्त, चिचा, चिचा नाही आंब. थाई चॉकलेट. हा कितने का है पॅकेट? आपल्याकडे सस्ती भेटन. चला ही उलटा मी मेडिकल मध्ये ठेवायचो माहित आहे ना, 200. चला पागल आहे का तू? चल चले येऊ, चला जेवून येऊ चला. त्यांच्या इथे बाल्याटान चालू.
तू पण जा भाई बाल्या डान्स करायला भाई. मस्त घे का आपल्या जेवायला कवा यायचा या का?
टेस्ट करण्यासाठी.
Okay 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 okay. Salad बिलाड आलेला स्पेशल आपल्या टेबल लावले. जेवण करून जेव्हा आपण चिकन ना बघू कुठे तरफराचा कसा काय. मस्त हात धुवला आणि गरम पाणी घेऊन आला, हातावर टाकला. पहिले सूप आले आपल्याला. हे बघ, जेव्हाच्या पहिले सूप जोर घेतले बरोबर.
सूप पिया भाई.
मुक्याचा सूप.
मुक्याचा सूप जाम भारी आहे भाई.
ग्रेट.
जाता जाता.
बघ कसा नॉनव्हेज घेतले आपण, चिकन, इकडं व्हेज पनीर.
खराब आहे ना आमच्या.
जेव्हा व्हेज नाही, इकडं आपला गाणी पण लागले. हे का सर. आज सिक्कीमची लास्ट
थोडा उद्या उठाल तर त्याला.
लास्ट नाईट आहे.
किमती नाव आहे.
इकडे नॉनव्हेज वर झोर घेतले, झोर नेवी व्हेज.
शाकाहारी.
जेव्हा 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 चलो.
वॉर होणार ना, वर्ल्ड वॉर 3.
या केला योजना तडका, दाल तडका. तो उधर उधर उस this side. Okay okay.
Okay.
Service एक नंबर आहे या हॉटेलची.
डाल देना उधर.
हा.
Best service, the best food अजूनपर्यंत आम्हाला.
हॉटेल गँगटॉक प्राईम.
नाही नाही.
चला, जेवून घेतो आम्ही, भेटू जेवल्यावर. ए पुस पुस पुस, ए पुस ए.
सगळे नाते पापड ते.
बघा, हे आमचा अँटिक पीस बघ, टिश्यू, पापडावर टिश्यू.
ए, मी तुम्हाला देता, मी नाही, मला नाही पाहिजे.
चला, जेवून झालं, आपली खीर पण आले. दे इधर एक रख भाई. Thank you.
हा, टिश्यू लागणार.
खीर पण आलेली आपली जेवून झाल्यावर. वॉर्म वॉटर, वॉर्म वॉटर लाव ना, वॉर्म वॉटर. चला, जेवून झालं, परत निघले बाहेर फिरायला. हेच कामा नाही यांना, खायाचा फिराचा, खायाचा फिराचा. परत चालले एमजी रोडला. मस्त कालोख झाले बघा. 10 वाजायचे पहिले अख्खा लाईटी विटी बंद होता ना इथल्या.
9 वाजता शटर बंद.
9 वाजता शटर बंद.
मोबाईल ना ऑटोमॅटिक टाइम चेंज होता डायरेक्ट.
6:30.
इंटरनॅशनल आहे ना.
मोबाईल ऑटोमॅटिक.
बघा कसा कालोख.
इकडे ना नथुला पाच ना.
दहा किती वाजले? सव्वा दहा ना? पब्लिक बघा, खाली झाली पब्लिक अख्खी. मार्केट 9ला बंद होऊन public. पण आम्ही फिरणार.
एटीएम हा, तुम्हाला वाटत दुकान एटीएम आहे.
आम्ही फिरणार. हे बघ, ह्यो आमचा MLA का लडका भूषण पाटील.
वाघ्या.
भूषण, आपला कुत्रा इकडे कुठे आलाय? याला घे. भूषण, तुझा कुत्रा इकडे कुठे चाललाय? हा, फुल थंडी आहे रे, फुल थंडी आहे, फुल फुल फुल.
कचरा.
इथे कोणतं यायचं का?
कॅमेरामॅन बघ उसळ कॅमेरामॅन. चाललेलो आईस्क्रीम घ्यायला. आईस्क्रीमचा शॉप बंद झाले, थंडी जाम आहे. तरी पण आम्हाला आईस्क्रीम खायची आहे, पण बंद झाला दुकान. जाऊन दे, पुरं दुसरं दुकान चालू आहे का बघू आईस्क्रीमचा ना, पुरं जाऊ ना खाव. जाम थंडी है. के सड़कों पे घूमते हुए हम, हाँ, सिक्किम के रास्ते पे घूमते हुए हम, हमारा बॉस भूषण भाई, एमएलए का लड़का. बघा रस्ता बघा, काय सगळा या बघा, एकदम टाईट फाईट. मॉलच्या आपल्या मॉल बोलता रूमच्या लाईटी बिटी बंद झाल्या, सगळी झोपली. आपली रूम खालती आहे अजून. नको चल चल जाऊन डायरेक्ट झोपू आता खालती जाऊन रूम मध्ये जाऊ चला.